मित्र हो, नमस्कार. आपण रोज वेगवेगळ्या अपडेटमधल्या गोष्टी पाहत असतो, ऐकत असतो, व्हिडिओ बनवत असतो. पण आज मी एक तुम्हाला थोडीशी रंजक स्टोरी या ठिकाणी सांगणार आहे. याच प्रकरणासंदर्भातली, याच प्रकरणातल्या मेन आरोपी संदर्भातली, ज्याला आका असं संबोधलं जातं, त्या वाल्मिक कराडांच्या संदर्भातली ही स्टोरी. खरं तर मित्रांनो, या स्टोरीबाबत सत्यता पडताळली असल्यामुळं या स्टोरीमध्ये जे काय असेल ते सत्यच असेल याची मी तुम्हाला खात्री देतो. पण मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की ही स्टोरी ही अशी तशी स्टोरी नसून ही एक लव्ह स्टोरी आहे आणि ती आहे संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये जे मेन आरोपी, ज्यांच्यावरती मकोका सुद्धा लागलेला आहे, ते आका म्हणून जे संबोधलं गेलं ते वाल्मिक कराड आणि त्यांच्या पत्नी मंजिरी कराड यांची. मंजिरी कराड आणि वाल्मिक कराड यांचं लव्ह मॅरेज. वाल्मिक कराड हे जातीनं वंजारी, मंजिरी कराड ह्या जातीनं म्हणजे प्रॉपर जातीनं त्या मराठा. त्यांचं लग्ना अगोदरचं आडनाव होतं कदम. तर यांची लव्ह स्टोरी कशी फुलत गेली आणि कसं आंतरजातीय लव्ह मॅरेज त्या काळात ॲक्सेप्ट केलं गेलं किंवा त्याच्यानंतर कशा पद्धतीनं मंजिरी गायकवाड ह्या आता ॲक्टिव्ह झाल्या. त्यांनी जरांगेंकडे सुद्धा विनंती केली, जर तुम्ही मराठा समाजासाठी लढत असाल तर एक भगिनी आज मराठाच आहे मी, तर माझ्यासाठी सुद्धा तुम्हाला लढणं तितकंच अनिवार्य आहे. तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट विषयाला हात घालूया. तर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल बोलकी भावा, तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल आपल्या फॉलोअपमध्ये राहा. तर मी विजय आणि आपण पाहताय बोलकी भावा. मित्रांनो, झालंय असं की वाल्मिक कराड हे 1990 ते सॉरी 1980 ते 90 या दशकामध्ये, या 10 वर्षामध्ये त्यांनी त्यांचं कॉलेज जीवन वगैरे संपूर्ण पूर्ण केलं. ते कॉलेजला ज्या जिथे होते तिथेच या मंजिरी कराड सुद्धा कॉलेजला होत्या. खरं तर मंजिरी ह्या अगोदरच्या कदम आणि त्या कोल्हापूरच्या, त्या पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि वाल्मिक कराड हे मराठवाड्यातले. खरं तर हे त्यांच्या लग्नाला सुद्धा खूप त्यावेळेस विरोध झाला, कारण आंतरजातीय विवाह होता किंवा त्यावेळेसचे वाल्मिक कराडांकडे कुठल्याही प्रकारे पैसा अडका असं काही नव्हतं. ते गोपीनाथ मुंडेंच्या आपले घरी घरगडी म्हणून काम करत होते किंवा असं त्यांचं एकूणच सगळं शून्यात सगळं होतं. परंतु मंजिरी यांनी मात्र वाल्मिक अण्णा यांच्यावरती विश्वास ठेवला आणि त्यांनी घरच्यांचा विरोध जुगारून वाल्मिक कराड यांच्याशी लग्न केलं. 1990 साली त्यांचं लग्न झालं. 1990 ते आता 2024 पर्यंत मंजिरी कराड ह्या कोण आहे ते कोणालाही माहीत नव्हतं. वाल्मिक कराडांबाबत थोडीफार माहिती होती, परंतु त्यांच्या पत्नींबाबत कोणालाही माहीत नव्हतं. या सगळ्या प्रकरणामध्ये आतापर्यंत वाल्मिक कराड आणि त्यांच्या पत्नी मंजिरी कराड यांचा नाव आल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्राला यांची हिस्ट्री समजली.
पण अनेक जण एक कन्फ्यूज झाले, की ज्या मंजिरी कराड बोलताना असं बोलल्या, की मी सुद्धा एक मराठा आहे आणि माझी सुद्धा एका बहिणीची हाक मनोज जरांगे पाटलांनी ऐकली पाहिजे. त्यावेळेस अनेकांना हे क्लिक झालं, की त्यांच्या वाल्मिक कराड हे वंजारी समाजाचे जरी असले, तरी त्यांच्या पत्नी ह्या मराठा समाजाच्या आहेत. सो त्याच्यामुळं हे एक नवीन नातं, एक नवीन वेगळंपण त्या ठिकाणी पाहायला मिळालं. पण त्यांनी हेही सांगितलं, की माझ्या नवऱ्याचा म्हणजेच वाल्मिक कराडांचा हा राजकारणामध्ये खूप वापर करण्यात आला. परंतु या सगळ्या शून्यातून जे आतापर्यंत एवढं मोठं विश्व निर्माण केलं, या सगळ्यामध्ये मंजिरी कराड यांचा सुद्धा खूप मोठा वाटा आहे. कारण त्यांच्या नावावरती सुद्धा खूप संपत्ती आहे, खूप ठिकाणी जमिनी घेतलेल्या आहेत आणि खूप ठिकाणी मोठमोठे बंगले सुद्धा आहेत. इमारती, फ्लॅट आहेत, गाड्या आहेत. त्याच्यामुळं अशी यांची लव्ह स्टोरी होती मित्रांनो. तर तुम्हाला कशी वाटली किंवा काय वाटलं हे नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं बोलकी भिडू बोलकी भावा हे चॅनल आपलं सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.